Marathwada अध्यक्ष बांधकाम कामगार सेना शिवसेना शिंदे गट विनोदजी नेमाडे सर आपल्यासोबत आहेत. तर नेमाडे सर, मला सांगा की सध्या आपलं कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
माझं कार्य म्हणण्यापेक्षा मी जे निवडून दिलेले जिल्हा प्रमुख आहे ते अतिउत्तमपणे आपले आपले कार्य करत आहे. आम्ही पूर्ण 8 जिल्हे सांभाळतो. आमचे धाराशिवचे पांडुरंग अंकुशेजी डोलारे साहेब, बीड जिल्ह्याचे बालाजी खैरमोडे साहेब, तसंच बंडूभाऊ घालमेले साहेब, हे सगळे अति तळमळीने, सचिन भाऊ अति तळमळीने हे काम करत आहे. आताच एक मागच्या एक 2-3 दिवसापूर्वी आपले बीड जिल्ह्याचे घालमेले साहेब यांनी कामगारांचे प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्यांच्या तिथं प्रशिक्षण चालू झालेलं आहे. आणि माझ्या हिशोबाने तर धारे साहेबाच्या नेतृत्वाखाली एका पूर्ण मराठवाडा जिल्ह्यात चांगलं काम चालू आहे बांधकाम कामगार सेनेविषयी.
तर नेमकं आपण याविषयी काय सांगाल?
याविषयी एकच सांगेल की बुवा जे बाळासाहेब ठाकरे, मान्य बाळासाहेब ठाकरे, शिंदे साहेब यांचे जे मूळ उद्दिष्ट आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण, याला अनुसरून सगळ्या जिल्हा प्रमुखांनी त्यांना विनंती आहे की आपण तळागाळातल्या बांधकाम कामगार मजुरापर्यंत आपण गेलं पाहिजे. बांधकाम कामगार सेना काय काम करते हे तळागाळातल्या लोकांना कळेल तरच आपली सेनेला भरभराटीचे दिवस येणार. आणि शिंदे साहेबाच्या आशीर्वादामुळे हे दिवस लवकर येतील आणि दसरा मेळावा एकदम जय्यत होईल अशी मी सगळे मराठवाडा प्रमुख या नात्याने सगळ्या जिल्हा प्रमुखांना विनंती करतो की त्यांनी आपापल्या पद्धतीने कार्यकर्त्यांना दसरा मेळाव्याच्या या ठिकाणी एकजुटीने येऊन उपस्थित राहावे.
तर या ठिकाणी आताच मराठवाडा अध्यक्षांनी तसेच पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षांनी सांगितलं की खूप मोठ्या प्रमाणात मेळाव्यासाठी ताकद लागणार आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत आणि बांधकाम सेने जे आहे ती कामगारांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी संघटना उभारणी त्याची केलेली आहे. STV 125 news, Sunil Madhure.
धन्यवाद.